नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. आज बेल्लोरी (धा.) येथे पाच व्यक्तींना कुत्र्यांनी चावा घेऊन त्यांना गंभीर जखमी केले. त्या सर्व व्यक्तींना उपचार प्रथम उपचार घेण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय गोकुंदा येथे आणले होते व त्या सर्व गंभीर जखमी नागरिकांना पुढील उपचार घेण्यासाठी आदिलाबाद येथे हलविण्यात आले. ते सर्वजण आदिलाबाद येथे उपचार घेत आहेत. त्या व्यक्तीचे नाव माधव यादव बोरकर, किशन अमरसिंग राठोड, प्रयागबाई भीमराव भालेराव, शोभाबाई आनंदराव चव्हाण, दत्ता रामसिंग चव्हाण अशी त्या व्यक्तींची नावे आहेत. मी गंगाधर कदम, Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज या ठिकाणी बेल्लोरी (धा.) या ठिकाणून काही लोक आलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांना अतिशय
तिथं व्हीलचेअर आण रे तिकून, व्हीलचेअर आण रे.
गंभीर अवस्थेमध्ये या व्यक्तींना कुत्र्यानं चावा घेतलेला आहे. तर जाणून घेऊ त्यांची जी आपल्या किनवट न्यूजला प्रतिक्रिया. आपण कुठून आल्या सर?
धानोरला.
बेलोरी धानोरा.
हो.
आणि कशी ज- झाली ही घटना?
त्या पाटाचं ते जा- शेताला जा चालतो.
सकाळी झालेली आहे.
हां, सकाळी.
अच्छा, किती कुत्रे होते?
हां. मी एकटाच होता. मी मी स- मा शे- शेताला जाऊन जाऊन आलो, जाऊन आलो आणि आंघोळ करून ते शे जाऊन मग आलो.
हां हां
ते मग कवा आलं की मागून धरलं.
अच्छा, कुठं कुठं चावा घेतला?
येतं आधी येतं पाडलं आणि हा,
दाखवा, इकडे दाखवा, हात दाखवा.
इकडे हात दाखवा ते.
येतं धरलं.
फार मोठ्या प्रमाणात चावा घेतलेला आहे हे पहा, असं त्यांचं म्हणणं आहे.
येतं टोंगळ्याला पडलं.
दोन तीन ठिकाणी असे गंभीर अवस्था दिसून येत आहे. हे पहा.
हे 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 इथं पुन्हा टाचाला.
अच्छा, बोला, कसं कशी झाली घटना?
मी सकाळी, माझं नाव किशन राठोड, किशन अमरसिंग राठोड.
आपलं काय नाव?
मी धानोरा तांडा येथील रहिवासी आहे. सकाळी सहा वाजता मॉर्निंग वॉकला निघालो होतो.
अच्छा,
मॉर्निंग वॉकला जाताना परत येत धानोरा तांडा येथे येताना मला रस्त्यावर दोन कुत्र्यांनी गाठलं, परंतु मला अचानक माझ्यावर हमला केला त्यांनी, दोन कुत्र्यांनी. एकाला मी मारून वाटलावलं, परत दुसरा आला आणि त्याच्या पाठोपाठ दोघंही बी आले. दोघंही येऊन नाही का माझ्यावर हमला केला. मी परत त्याला मारून नाही का लातानं मारून त्याला बाहेर काढलो. काढलं तर एकानं मला येतं चावा घेतला, दुसऱ्यानं एकानं मांड मांडीवर चावा घेतला, तर दुसऱ्यानं येऊन नाही का इथं टाचाला घेत चावा घेतलेला आहे.
दाखवा. अच्छा अच्छा,
टाच फुटलेला आहे माझं. हो, तर माझी विनंती आहे अशी ग्रामपंचायत बेल्लोरी धानोरा माझी अशी विनंती आहे की की मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा आणि इथं आमच्या इथे पाच सहा लोकां लोकांना अतिशय गंभीर असा दुखापत झालेली आहे आणि ग्रामपंचायतने प्रत्येकी रुग्णाला दहा हजार रुपयांची एक आर्थिक म्हणून सहानुभूती किंवा त्यांच्या उपचारासाठी ग्रामपंचायतने मदत करावं अशी माझी विनंती आहे ग्रामपंचायतला. आणि कुत्र्याचा बंदोबस्त करायला पाहिजे, हे ग्रामपंचायतचं काम आहे साहेब, ग्रामपंचायतने करायला पाहिजे असं. सकाळी सकाळी उठून लोक लेकरं बाळं लहान लेकरं असतात, तर कोणी मॉर्निंग वॉकला निघतात, कोणी शेताकडे निघतात, तर बायापूरला या बायात शोभा ही बाई शोभाबाई आनंदराव चव्हाण.
अच्छा, दुरून
हो नाही पुढच्या थोडं
आपलं कसं काय झालेलं आहे?
ते सकाळी टोपलं.
एकदाच झालेलं आहे का हे सर्व क्रिया प्रति क्रिया कुत्र्यांचे जे चावलेले एकाच वेळेस पंधरा वीस मिनटं पंधरा वीस मिनटं अच्छा, पंधरा वीस मिनटाच्या अंतराने झालेले.
पण पंधरा पंधरा वीस मिनिटाच्या अंतरामध्ये, पंधरा वीस मिनिटाच्या अंतरात हां
अच्छा अच्छा. आपण धानोरेचेच का?
हो, धानोरचे.
धानोरच
अच्छा अच्छा. किती ठिकाणी चालू आपल्याला?
ते मी बघाय नाही दादा किती आहे की आता ते.
अच्छा अच्छा
पूर्ण मी सांगतो सर, ह्या बाईंचा हो ही ह्या ह्या बाईंचा जवळपास पंधरा इंचाचा असा घाव आहे, जवळपास जवळपास म्हणजे पंधरा इंचाचा घाव आहे, म्हणजे जखम आहे, जखमात फार मोठी जखम आहे.
अच्छा अच्छा. जखम खोलवर आहे. अच्छा अच्छा
असा मासाचा त्याने गोळा तोडलेला आहे, पेंढरीचा असा मासाचा गोळा तोडलेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा
परत नंतर तिच्या कमरेला सुद्धा लागलेला आहे, दुसऱ्या कुत्र्याने येऊन कमरेला धडक मारलेली आहे.
अच्छा. पिसाळलेले नव्हते ना कुत्रे?
पिसाळलेलं कुत्रं आहे का मोकाट जनावर आहे काय माहीत साहेब, घाबरून गेलेले लोक.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. आपला किन्नर न्यूजला माहिती दिल्याबद्दल आपलं खूप आभारी आहे. धानोरा या गावातील हे लोक नागरिक आहेत आणि यांनी यांचं अतिशय अशी गंभीर असं गंभीर स्वरूपाचं त्यांना कुत्र्याने चावा घेतलेला आहे, तर त्यांना शासनानं मदत मिळावी असं त्यांचं म्हणणं आहे. पाहत राहा Aapla Kinwat News.
गो.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.